राज्याच्या हिताकरता स्वतःच्या पतीला देखील कठोर शब्द सुनावणाऱ्या साध्वी अहिल्याबाई होळकर. एकदा फडणीशीत हिशोब बघता बघता त्यांची नजर आपले पती म्हणजेच खंडेराव यांच्या खात्याकडे गेली. अख्ख्या वर्षाचा तनखा म्हणजे पगार 2 महिन्यात संपला होता. आता पती जेव्हा पैशासाठी येतील तेव्हा त्यांना साफ नकार द्यावा लागेल याची त्यांना जाणीव झाली होती आणि नेमका तो दिवस आलाच.
नशा पाणी केलेले खंडेराव अहिल्येसमोर उभे होते. अहिल्येने नम्रपणे पैसे देण्यास नकार देताच ते म्हणाले, मला पैसे हवेत, सल्ला तर मुळीच नको. हवेत ते पैसे आणि आम्ही ते घेणारच. बघूया तुम्ही आमचे काय करता ते. यावर अहिल्याबाई शांतपणे म्हणाल्या, मी जे काही करावे ते दौलतीच्या, राज्याच्या हिताचे अशी मामनजींची आज्ञा आहे. आपल्या नावे रुपये नाहीत, अर्थात आपली सेवा होऊ शकणार नाही. हे ऐकताच खंडेरावांनी अहिल्याबाईंसमोरची हिशोबाची वही घेतली आणि कोपऱ्यात भिरकवली. अहिल्याबाईंनी कारभारी गंगोबा तात्यांना सांगितले, तात्या, खतावणीची बेअब्रू करणाऱ्यांचा जबाब लिहून घ्या, त्यांना 25 मोहरांचा दंड ठोका, वसूल करून घ्या, आम्ही सुभेदारीत जातो. एकदाही मागे वळून न पाहता अहिल्याबाई तिथून निघून गेल्या. गंगोबा थक्क झाले. असे तेज पाहिले नाही, हे शब्द त्यांच्या मुखातून निघून गेले. प्रत्यक्ष पतीलाही दंड ठोकून कठोर व शिस्तीने राज्यकारभार सांभाळणारी अशी अहिल्या सात्विकतेच्या तेजाने खुद्द खंडेरावही निष्प्रभ झाले.
आजचा दिवस शुभ्रतेचा, शुद्धतेचा आणि सात्विकतेचा.
पण ताई, सात्विकतेने राज्यकारभार चालवायचा हे अवघडच.
यात काही कठीण नाही ग. मन शुद्ध असलं, आपलं काम शुद्ध मनाने केलं आणि आपला उद्देश सुद्धा शुद्ध असला तर आपण आपल्यासोबत सगळ्यांचीच प्रगती करतो.
म्हणजे?
सांगते, पण त्याआधी आणि शेअर करा.
फॉलो अस